जरी या ठिकाणी बीजेपीची सत्ता असली तरी या ठिकाणचे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, दलित हे सर्व एका मनाने, एका एकजुटीने, बंधुभावाने राहतात. या ठिकाणी रोजी योगीराज नाही आहे, पण दुर्दैवाने सांगावं लागत आहे की महानगरपालिकेचे आयुक्त साहेब योगीराज येथे सुरू करू इच्छितात, कारण त्यांची एक व्हिडिओ आज ऐकायला मिळाली. ती व्हिडिओ त्यांनी व्हिडिओ न टाकता त्यांच्या कर्मचाऱ्यांना आदेश जारी केले असते, पण त्यांच्या कर्मचाऱ्यांना त्यांनी व्हिडिओच्या माध्यमाने सूचना दिल्या. आणि काय सूचना दिल्या की पडेगावचा स्लॉटर हाऊस सोडून शहरामध्ये कुठेही जनावरांची कत्तल होत असेल तर ती जागा तुम्ही आम्हाला दाखवा. त्या ठिकाणच्या सॅनिटरी इन्स्पेक्टरवर ती जबाबदारी आहे आणि सॅनिटरी इन्स्पेक्टरने जर ती माहिती त्यांना एक दिवसात दिली नाही तर त्याला घरी जावं लागेल. साहेब, आपण प्रशासकीय अधिकारी आहात, सनदी अधिकारी आहात, आपल्याला हे माहीत असायला पाहिजे की कोणाला घरी पाठवणं म्हणजे कान पकडून आणणं आणि शेपूट पकडून हाकलून देणं असं होत नाही. त्याच्यासाठी कोणाला नोकरीवर कमी करण्यासाठी कायदे आहेत आणि या देशामध्ये कायद्याचे राज्य आहे. दुसरा असा की कुठे स्लॉटर हाऊस नसताना जर कत्तल होत असेल तर जरूर तुम्ही ॲक्शन घ्या. ॲक्शन घ्यायला आमचं दुमत नाही, पण कायदेशीर बाबीचा वापर करून इमारती उद्ध्वस्त करून नाही. इमारती उद्ध्वस्त करणे म्हणजे योगीराज येथे आणणे होय. येथे योगीराज चालणार नाही. हे डोळे उघडून आणि कान उघडून ऐकून घ्या आणि पाहून घ्या. हा जो देश आहे हा देश कायद्याने चालणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली निर्माण झालेल्या घटनेने चालणार आहे. या ठिकाणी शेपूट पकडून हाकलून देणे आणि कान पकडून आणणे हा कायदा नाही आहे. या ठिकाणी कामगार कायदे आहेत. कामगार कायद्याच्या तरतुदीशिवाय तुम्ही कोणाला बाहेर काढू शकत नाही आणि कोणाची इमारत तुम्ही उद्ध्वस्त करू शकत नाही. त्याला नोटीस दिल्याशिवाय, त्याला सूचना दिल्याशिवाय आणि कोर्टातून आदेश मिळवल्याशिवाय तुम्हाला कोणी अधिकार दिले आहे? कृपया असे काही या ठिकाणी सुरू करू नका आणि शहराचं वातावरण बिघडू नका, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि जे लोक कत्तलखाने सोडून दुसऱ्या ठिकाणी कत्तल करीत असाल तर त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की त्यांनी कायदेशीर मार्गाने आपले काम करावे. तुम्हाला कोणी अडवलं तर मग तुम्ही सांगा, आम्ही त्यांचं पाहून घेतो, कायदेशीर बाबीने पाहून घेऊ. आम्ही यांच्यासारखे इमारती उद्ध्वस्त करण्याची धमकी देणार नाही, पण कायद्याची धमकी आम्ही जरूर देऊ, कारण आम्ही कायद्याचे पालन करणारे आहोत, आम्ही घटनेचे पालन करणारे आहोत.
म्हणून आयुक्त साहेबांना माझी पुन्हा विनंती आहे की त्यांनी जे कायद्याने त्यांना दिलेले आहे अधिकार की तुम्ही या बिल्डिंग तोडा, तर तिथे तुम्ही जात नाही. का जात नाही, त्याच्या मागे काय कारण आहे हे तुम्हालाच माहीत आणि त्या व्यक्तीला माहीत आहे ज्याच्या विरोधात न्यायालयाने आदेश दिले की ही बिल्डिंग तोडा, तुम्ही ते तोडत नाही. का तोडत नाही? तर त्याच्या मागचं कारण तुम्हीच ओळखून घ्या, हे मी जाहीरपणे तुम्हाला सांगतो. आणि पुन्हा एकदा विनंती करतो की कायदेशीर बाबी सोडून कायद्याच्या तरतुदीचे पालन न करता आपण कोणतेही पाऊल उचलू नये, ही माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.